प्रभादेवी येथील स्वामी समर्थ मठात आज स्वामींच्या प्रकट दिनानिमित्तानं भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. अत्यंत भक्तिभावाने स्वामींच्या दर्शनासाठी महिला, गृहस्थ व लहान मुलं मठात भेट देत असतात.
सर्व ठाई श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्व काही स्वामी आहेत, चा चारी बाजू स्वामी आहेत, सर्व काही स्वामी आहेत. आणि आम्हाला सत्तावीस वर्ष आम्ही या सेवेत आहोत. आम्हाला आनंदी आनंद आहे. स्वामींशिवाय आमच्या म आयुष्यामध्ये दुसरं काहीही
एखादा अनुभव सांगा.
अनुभव म्हणजे हे सर्व अनुभवच आहे. हे सगळं मठ आहे, हे सर्व काय आहे, माझी लेकरं बाळं, महाराज, माझा मुलगा, हे सर्व आनंदी आनंद आहे. आणि हाच अनुभव म्हणजे महाराज म्हणजे आमच्याकडे आमचे गुरु आहेत विश्वनाथ महाराज पाटील, विश्वनाथ महाराज पाटील आमचे गुरु. त्यांच्या थ्रूने आम्हाला हा मार्ग सापडला. आणि हा मुलगा माझा जो आहे महाराज, तो म्हणजे जन्मजात ह्या मार्गात आहे. वयाच्या म्हणजे तीन महिन्यापासून तो दत्तगुरू प्रसन्न आहेत आमच्यावरती.
किती वर्षापासून आपण सेवा करताय?
सत्तावीस असं बघितलं सत्तावीस वर्ष झाली. त्याच्या अगोदरपासून माझ्या मुलाची वयाच्या नऊ वर्षापासून माझ्या मुलाची सेवा होती. पाचवीपासून माझा मुलगा या मार्गातच आहे. जसं झालेला आहे तर तो हेच आहे, म्हणजे पोटजात तो सर्व काही आहे, सिद्ध आहे. श्री स्वामी समर्थ श्री गुरुदत्त त्यांच्यावर प्रसन्न आहे. आमच्यावर गुरुदत्त प्रसन्न आहेत. आमच्या सर्व फॅमिलीवर, आमच्या सगळे सहकार्य सगळे आहे तिथे सेवेमध्ये महाराजांच्या, ते सगळ्यांच्या स्वामी आमच्या पाठीशी आहेत.
अ, मी लहानपणापासूनच येतो आहे, कारण अ, माझे पप्पाच स्वतः इकडे महाराज आहेत. अ, त्यांनीच स्थापन केलं आहे हे मठ. सो मी लहानपणापासूनच इथे मला ओढ लागली. माझ्या पप्पांना बघून हे सगळं आहे, म्हणून मी लहानपणापासूनच आहे. म्हणजे नाही नाही म्हणता
आज स्वामींचा प्रकट दिवस आहे, तर तुम्ही काय सांगाल?
आज प्रकट दिवशी म्हणजे आज स्वा स्वामी अक्षरशः अन
एखादा अनुभव सांगा.
अनुभव असा खूप खूप सारे अनुभव आहेत, पण अ, अक्षरशः म्हणजे असं मला या स्वामींकडे अशी ओढ लागली आहे की माझ्या पप्पांमुळे, की मी पप्पांकडे बघून, पप्पा लहानपणापासून पप्पांकडे बघतोय, पप्पा पूजा वगैरे करतायत, तर मला ते सगळं बघून बघून मला पण आवडायला लागलं. आणि पप्पांसोबत स्वतः पूजेमध्ये बसून मग पप्पा खूप सारे स्वामींचे स्टोरीज वगैरे, काय स्वामींनी काय चमत्कार केले, काय किती मिरॅकल्स होते, कसं कसं प्र दाखवलं स्वामींनी, रूप दाखवले, आदिमाया शक्तींचं रूप दाखवलं, ते सगळं बघून मला असं ओढ लागली स्वामींची.
एखादा चमत्कार तुमच्यासोबत घडला आहे का? तुम्ही सांगू शकतात का?
मग चमत्कार असं काही सांगू नाही शकत, पण आमच्या इथे खूप मोठा नवरात्र उत्सव असतो, तर तेव्हा आम्ही अ, स्वामींना आदिमाया शक्तीच्या रूपात अ, स्थापन करतो. तर अ, त्या त्यावेळी अशी ओढ होते की चमत्कारच चमत्कार होता माझ्यासोबत, तर असं काय हे नाही.
चौपन्न वर्षाच्या वयामध्ये पस्तीस वर्ष मी स्वामींची सेवा करतो, त्यांच्या दर्शनास येतो आहे. अजूनपर्यंत स्वामींच्या दारात आल्यापासून मागील पस्तीस वर्षामध्ये मी कोणत्याही अडचणीला सामोरं गेलो नाही. फक्त ती कृपा या स्वामींची.
विश्वास, शक्ती आणि धैर्य सर्व काही माझ्या संसारात स्वामींनी दिलं. खूप अडचणीतून सामोरं जाऊन स्वामींच्या कृपेने आज मी खूप सुखी आणि समाधानी आहे. जोपर्यंत माझा जीवात जीव आहे तोपर्यंत स्वामींना मी विसरू शकत नाही, की ते अशक्य आहे माझ्यासाठी स्वामींना विसरणं. श्री स्वामी समर्थ.
हा हा मठ अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी श्रीमद योगमहर्षी श्रीमद आनंद सरस्वती स्वामी यांनी स्थापन केला आहे. आणि या मठामध्ये स्वामींच्या निर्गुण पादुका आहेत, ज्या भीमा अमरजा संगमामध्ये सापडल्या होत्या. आणि महाराजांचे गुरु जे विश्वनाथ स्वामी आहेत त्यांनी या त्यांना दिल्या होत्या आणि त्या इथे या वस्तू वास्तूमध्ये आहेत. आणि अशा बऱ्याच दुर्मिळ स्वामींच्या वस्तू इथे आहेत.
किती एखादा अनुभव सांगाल का?
ॲक्च्युली बरेच असे अनुभव आहेत आणि स्वामी प्रत्येक दिवस जो येतो तो त्यांच्याच कृपेने आमच्या नशिबात आहे.
तर ॲक्च्युली पहिला मी इतकं यायच नव्हतो, पण मी इथे यायचा कारण म्हणजे माझ्या बायकोमुळे ती पहिला यायला लागली. ती तिचं नाव कोमल शेणवी आहे. तर त्यांच्यामुळे मी जास्त इथे ओढला गेलो आणि मला खूप चांगले अनुभव आले. माझी प्रगती झाली आहे त्याच्यामुळे व्यवसायामध्ये आणि कामात आणि जास्त करून कौटुंबिक पण माझं चांगलं हे चाललं आहे. तर खरंच स्वामींची कृपा झाली आहे आमच्यावर.